उशी आणि गादी, सो ह्याचा आपल्या स्पाईन आणि अ, मानेवर काय परिणाम होतो? कारण की अ, आता सगळेच I am sure cricket follow करतात, तर त्यामध्ये मी Sachin Tendulkar चं असं वाचलं होतं की तो उशी कमी वापरायचा आणि आपला जो टॉवेल असतो तर टॉवेल गुंडाळी करून तो मानेसाठी यूज करायचा, कारण की त्यांनी काही होऊ नये, कारण प्रत्येक हॉटेलमध्ये वेगळी एक हे असते.
बरोबर. बरोबर. हं. हं.
आणि झोपताना सुद्धा तो गादीवर न झोपता तो खाली झोपायचा अ, चादर टाकून.
बरोबर.
सो ह्या गोष्टी किती इम्पॅक्ट करतात तुमच्या लाईफस्टाईलवर?
प्रत्येकाचं शरीर स्ट्रक्चर जे आहे ते वेगळं आहे.
ओके.
काही लोकांची म्हणजे Sachin Tendulkar आंची मान जर बघितली आपण तर त्याची मान ही शॉर्ट नेक आहे.
हां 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 हां.
काही लोकांची मान बघितली तर ही चार बोटाची असते, काही लोकांची मान ही दोन बोटांचीच असते.
हं. बरं.
तर त्यानुसार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याचे त्याचे शरीरमान, यष्टमान जे आहे ते त्यानुसार जर गादी आणि पिलोज जर वापरले तर त्याचा फायदा होणार आहे.
ओके.
बऱ्याच वेळा आपल्या एक सामान्य नियम आयुर्वेदशास्त्रात सांगितला की तुमची चार अंगुली म्हणजे प्रत्येक माणसाची चार जी बोटं आहेत तेवढी उशीची पिलोची हाईट असावी.
हं. हं.
आता तुम्ही Sachin Tendulkar सरांचं उदाहरण घेतलं, त्यांच्या हाईटनुसार त्यांनी रोल केलेला जो टॉवेल आहे तो त्यांच्या हाईटनुसार कमी जाडीचा होता म्हणून तो त्यांना ते लागू होत होतं.
करेक्ट. करेक्ट.
पण आता प्रत्येक वेळेस हॉटेलमध्ये टॉवेल्स पण जर वेगळे वेगळे असतील तर ती हाईट वर वर खाली होणार आहे.
बरोबर.
मग त्यानुसार प्रत्येकाने एक कुठेही जरी बाहेर जर फिरायला गेलो किंवा इतर वेळेस ज्यांना सारखं फिरावं लागतं त्यांनी त्यांचे अंगुली प्रमाणप्रमाणे उशी आहे का, पिलोज आहेत का ते चेक केलं पाहिजे.
हं. उशी आहे.